नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाची आज चैत्र पौर्णिमेची यात्रा सुरू आहे. या यात्रेनिमित्त मोठ्या संख्येने भाविक जेजुरीमध्ये आलेले आहेत आणि सकाळी पहाटे 5 वाजता मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. तेव्हापासून सुरू झालेली गर्दी वाढतच चाललेली आहे. आज दिवसभरात साधारणतः 1 ते 1.5 लाख भाविक खंडोबाचे दर्शन घेतील असा अंदाज मंदिर प्रशासनाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने खंडोबाचा अवतार धारण केला, मणिमल्ला संहार केला, म्हणून ही यात्रा भरत असते. राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील भाविक आज खंडोबाच्या दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या गावांमधून मोठ्या प्रमाणात शिखर काट्या देखील देव भेटीसाठी येत असतात. विशेष म्हणजे भगवान शंकराला प्रिय असणारा दवना आज खंडोबाच्या पूजेमध्ये वापरला जातो. खंडोबाच्या मंदिरातील गाभाऱ्यामध्ये मुलांची आणि दवण्यांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली आहे.
आज चैत्र पौर्णिमा. आज चैत्र पौर्णिमा निमित्त श्री क्षेत्र खंडोबा मंदिर जेजुरी येथे मोठा उत्सव भरतो. यामध्ये विशेषतः आज खंडोबा यांचा अवतार या दिवशी घेतलेला आहे, म्हणून या दिवसाचं एक महत्त्व आहे. आज या दिवसाची तयारी करण्यासाठी सकाळी नेहमीप्रमाणे चैत्र पौर्णिमेनिमित्त दवण्याची पूजा सकाळी झालेली आहे. त्याचबरोबर हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी स्तोत्राचं देखील पठण झालेलं आहे. आता त्रिकाल पूजा या दिवसभरातल्या होणार आहेत. अन्नदानाची व्यवस्थाही केलेली आहे. दरवर्षी लाखो भाविक या दिवशी या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला येत असतात. थोडासा उन्हाळा जास्त असल्या कारणाने, परीक्षेचा सीझन असल्यामुळं थोडे यावर्षी भाविकांची संख्या कमी प्रमाणात येण्याची शक्यता वाटते आहे. धन्यवाद.
मी बाळकृष्ण दगडोबा दिडभाई, खंडोबा देवाचे पुजारी. या मंदिरामध्ये आज चैत्र पौर्णिमा ही यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरली जाते. सर्वात मोठी ही यात्रा आहे. या शंकराने खंडेरायाचा अवतार घेतला आणि खंडेरायाने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांशी युद्ध केलं. त्यांचं नाव पडलं खंडोबा. ही खंडोबाची सर्वात मोठी यात्रा आहे. या यात्रेमध्ये भंडार खोबरं हे दवणा या देवाला प्रिय आहे, म्हणून हा इथं व्हायला जातो. आणि जे गावा संपूर्ण महाराष्ट्रातलं काही लोकांना हे कुलदैवत असल्यामुळे तेथील गावातले घरोघरीचे देव आपल्या देवाला भेटायला आणतात. आणि शिकरी काट्या मंदिराच्या खंडेरायाची गावोगावी मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये शिकरी काट्या घेऊन या मंदिराला लावण्याची प्रथा आहे. ते काट्या घेऊन येऊन देवाला भेट करून आपल्या घरी जातात. आपल्या घरामध्ये सुख शांतता लावावी, लक्ष्मी नांदावी, शेतीवाडी पिकवली, मुलाबाळांची लग्न कार्य व्हावी, त्याच्याकरता इथं ह्या देवाला नमस्कारतात. या नवसाला हे खंडोबा पावतात. असं हे कुलदैवत आहे जेजुरीचा खंडोबा. येळकोट येळकोट जय मल्हार.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.